म्हणजे फेमस होणं पण लय मोठं पाप आहे राव, काय पण म्हणा बरं का तुम्ही. तोंड लपू लपू चालायला लागतंय मला तर. ते पिंजरा मला पाहिजे, एक पिंजरा आणि खायचे बिजे समजा वस्तू ह्या संग घ्यायच्या आणि मांजर संघ न्यायचं असं राईडला माझं म्हणणं येतं या. पण आज जेव्हा मी व्हिडिओ टाकला इंस्टाग्रामला की बाबा ही मांजर मी नेणार नाही, तर इथनं घराच्या पाठीमागं जाताना त्यांना मांजर उचलून नेलं. ओय चिमली गाडी, चिमली गाडी बघा मध्ये तोंड दाखवून जायला लागतंय मला, नाहीतर माणसं लगेच घरी जमते माझ्यापाशी. त्यामुळे मी तोंड दाखवू दाखवू जातो बघा. बाकी गाडी दिसतो ना तुम्हाला, मी माझ्या स्वतःच्या GT मस्टँगमध्ये दिसणार, स्वतःची मस्टँग असणार आपले 3 करोडचे एवढं मोठं. तर भावांनो सल्ला मसोमध्ये आलतो आणि आल्यानंतर दर्शन केलं आपलं, ते इथं मोठं सहकार्य केलंय, डायरेक्ट इथं आतमध्ये येऊन दर्शन केलं. नाही तर उसात गाडी घेऊन निघालोय ना, तर लोकांच्या अशी साईडला जिथं घर आहे नाही, माणसं काय करते ते मला बघते, ते नुसती बघत राहते त्या. त्यांच्या मनामध्ये हे प्रश्न चालतो की MH 45 rider सारखा दिसणारा माणूस कोण आहे. त्यांना मी रडत होतो त्यावेळेस, मला ट्रॅक्टर जमून चालवायला, शक्तिमान ट्रॅक्टर होता माझ्यापाशी. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी MH 45 rider, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन एका क्रेझी व्हिडिओमध्ये. सध्या लाग मी माझ्या घरी आहे, ही मांजर तुम्ही बघता या. Because तुम्हाला प्लॅन सांगतो, माझ्या पाठीमागे दिसून तुम्हाला खूप जास्त नारळ आणि माझ्या हातात ही मांजर, हे मांजराचं वैशिष्ट्य सांगतो ते आधी तुम्हाला. मी तुला रोज काय म्हणतो,
माझं डोकं दुखतंय का ना?
तुझं डोकं काय, मी तुला काय म्हणलं, कपाळाला टिकली लावायचा, हातात बांगड्या बिंगड्या, कानात त्यात म्हणजे सोन्याच्या बांगड्या घालायच्या थोड्या.
आता कसल्या बांगड्या? काय बोलतो? सोन्याच्या बांगड्या.
पण तिना कानातलं बिनातलं काय घालायचं, कुठे गेलं कानातलं तुझ्या?
नो, सोन्याच्या बांगड्या असल्या का?
कानातलं तर घाला ना थोडंफार तरी.
आता आणायचं या मग जायची आणा रोज भेटतच मी.
जी लक्ष्मी दिवसा घरात झोपून राहते ती या घरात लक्ष्मी कधीही येत नाही.
होय.
त्यामुळं आपण भिकारी माणसं आहे, लक्षात राहून ती माझी गोष्ट कधी पण सांगतो तुला मी. ही हाही खरं आहे, खरं आहे नाही भावना कमेंट करून सांगा मला. असं लागतं तुम्हाला सांगू काय ती सोबला इथं नारळ येते, नारळाचं तोरण बांधायचं आहे. 11 नारळाचं आईनं काहीतरी इच्छा मागितली होती, ती इच्छा आमची सिद्ध झाली थोडी. तर ते करण्यासाठी नवस फेडण्यासाठी मी निघालेलो आहे नारळ घेऊन. आणि हां, तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे, मला एक सांगा, ही मांजर घेऊन मला सांगा लडाखला गेलो पाहिजे का ही मांजर घेऊन? कमेंट करून सांगा. जर तुमच्या कमेंट आल्या तर ही मांजर घेऊन मी लडाखला जाणार नाही. आपल्याला जर ती मांजर न्यायचं म्हणलं तर ह्यासाठी आपल्याला रोजचा ह्या मांजराचा डेलीचा खर्च 15 रुपये होणार नाही आपला. ह्याला दूध ही पाणी तर आपण घेणार, ह्याला दूध तर ह्याला रोजचं 15 रुपयाचं एक बाटली तर लागलं, म्हणजे अर्धा लिटर दूध ह्याला रोजचं. तर ह्याला खायचं सांभाळायचं पिण्याचं समजा गोष्टी जरी नाही नाही म्हणलं ना तर ह्याचा महिन्याचा खर्च 500 रुपये तर होईल ह्या मांजराचा मला. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा ह्या मांजराला आपण नेलं पाहिजे का? कारण कशामुळे सांगतो मी तुम्हाला, मांजर घेतलं तर तुम्हाला पण नवीन गोष्टी काहीतरी शिकायला मिळेल की मांजराला आपण कसं पाळायचं असतंय, लडाखमध्ये नेल्यावर मांजर कसं काय तिकडं समजा गोष्टी करतंय काय. तर माझं म्हणणं होतं ह्याला न्यावं मांजराला. ह्या या 2 दिवस झालं माझ्या संगत या, कोणाचं मांजर आहे काय माहीत नाही, ह्याच्या डोळ्याला थोडं पाणी येतं या, तर ही पण गोष्ट बघायची मला. ही बघा, तर याला घेऊन जाऊ का काय, मला कमेंट करून सांगा तुम्ही. ह्या संग घेऊन जा आणि मांजर संघ न्यायचं असतं राईडला माझं म्हणणं येतं या. तर मला कमेंट करून सांगा तुम्ही ही मांजर नेलं पाहिजे का नाही. ही भरतो पिशवीमध्ये आणि मी जातो आधी मसोबाला. इथनं जायचं आपल्याला 12 किलोमीटर. चला घरात जा, इथं येड्यानं करू नको, पळ तिकडे घरात, पळ पळ तिकडे घरात.
तर हे बघा बघा, तिथं बांधलं या फिटमध्ये बांधलं. आता फक्त मला निघायचं काम आहे. गाडीत तेल लई कमी आहे. मी ती मॉन्स्टर घेऊन जाणार नाही, बारका बारका मॉन्स्टर घेऊन निघाली, कारण की तिला तेल लई लागतं, तिचं नळकान लई मोठा आहे. <laughs> ही एकदम बारकी, त्यामुळे याला घेऊन निघालो या. चला नाही तेल टाकायचं 100चं. मागाशी आईनं 50 टाकले, आता मी 100 टाकणार नाही. Let's go. ह्या असल्या चिखलामध्ये काय राडा झाला बघा. समजा ठीक आहे, इकडे घसरलं आहे का, पडायचं काय वर. आता ह्याला सोडून अजून दुसऱ्यांदा मला नीट बांधायला लागतं. हो का, नारळ पण एक निघला साईडला आहे का तो वर. हो का, ही आमच्या गावाकडली परिस्थिती आहे. रस्त्याची कामच लोक अशी ती बघा. रस्ता कसं एकदम टकाटकमध्ये असलं पाहिजे, पण चला जाऊन द्या, सध्या आपण ह्यातमध्ये काही बोलू शकत नाही. तर त्यामुळं आपण फक्त दावं बांधू आणि फिरवून फुल्ली आपली वाटचाल करू. डेंजर रोड आहे, पुढे काही पण म्हणून तुम्ही लई मजा नाही. चला ओके, नारळाची पिशवी अशी काहीतरी बांधलेली आहे आणि फिरवून आता निघाली पुढे. चला बघा मजा काय नुसती आता. अरे आयो I I I आयो हो हो ओ बापरे, होय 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 होय, I I I I I. ते गावाकडली मजा वेगळीच आहे, काय पण म्हणा बरं का, सांगतो तुम्हाला. काय चाललंय बघा आमच्या गावाकडल्या शेती कशी आहे बघा, आहे काय बघा चिखल. मी त्यामुळे एकदम साधे कपडे, मी कधी चांगले कपडे घालत नाही, एकदम साधे कपडे जात असतो, नेत असतो. हे पाय कुठल्या गोष्टीचा गर्व नाही करायचा, तुमच्यापाशी काय आहे तुमच्यापाशी काय नाही, कारण की माणूस आहे आणि आपण इथं भाड्यानं आलो राहायला, पृथ्वीवर भाड्यानं राहतोय आपण, कळलं का? लक्षात राहून द्या, हे एक नाही समजा जाणार नाही. त्यामुळं ही शेती बघत राहा नुसती, कशी शेती बघितल्या आग बाया, नाद नाही करायचा. आडेगाव फक्त 1 किलोमीटर. माणसं इतके ओळखते ते का नाही मला रस्त्यानं, त्यामुळं मला ना तोंड बांधून जायला लागते, तोंड बांधून इतके ओळखते या. आता आडेगावमधनं ना मी कारखान्याकडून निघून तसंच वर पुढे निघणार आहे, असा माझा प्लॅन आहे काहीतरी आताचा. त्या रस्ता आज जरा थोडा बरा लागलाय मला. हे बघितलं का रस्ता कसा आहे, हे राऊंड रस्ता मला घाण लागलाय आणि माझी चुकी आजी मी असल्या रस्त्याने आलेलो आहे. भावांना फक्त तुमच्यामध्ये चिकाटी पाहिजे आणि तुमच्यामध्ये टॅलेंट पाहिजे, तुम्ही ते करू शकताय आणि हे तुम्हाला सिद्ध करून दाखवण्यासाठी हे तुम्ही जोखमदार या गोष्टीला. तुम्ही म्हणा ना की बाबा नाही मला ही गोष्ट करायची म्हणजे करायची, मला एवढ्या लेवलला जायचं मग जायचं या, त्यासाठी मॅटर नाही करत की भावांनो तुम्ही काय करताय, तुमच्यापाशी काय आहे तुमच्यापाशी काय नाही, जे आहे त्यांना सुरू करा. कधी पण सांगतो तुम्हाला, आतला एकदम 4 मिलियन मी तुम्हाला दिसतोय. आज माझा 1 मिलियन फॉलोवर येतं. लहानपणापासून हातामध्ये कॅमेरा होता, मला करायचं आहे मोबाईलनं सुरू केली ब्लॉगिंग, मी आज 10 लाख फॉलोवर येतं. पण भावांनो आपण एवढ्या दिवस नाही थांबणार, तर आपल्याला अजून लय काय काय करायचं आहे, आपल्याला लय अजून मोठं व्हायचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला असं मी काय दिसतो ना, तुम्हाला मी माझ्या स्वतःच्या GT मस्टँगमध्ये दिसणार, स्वतःची मस्टँग असणार आपले 3 करोडचे, एवढं मोठं व्हायचं आपलं. मग विचार करा तुम्ही आता मला किती संघर्ष करायचा आहे. सध्या मी 100 रुपये चपला घालून हिंडतोय ना, तिथं आपल्या पायामध्ये नाही नाही म्हणतात तरी 20 ते 30 हजाराचा तरी बूट असला पाहिजे. आपण असे लेवल आहे त्या माणसं आहे आपण आणि मराठी माणूस आहे, त्यामुळे आपण हार मानायची नाही ना. मग आता हालातला दिवस खाल्ल्याशिवाय चांगला दिवस येत नाही, तर ही खरी गोष्ट आहे. माझी आई मला म्हणते. ही बघा रस्ता, डेंजर रस्ता. आपली मस्टँग असल्यातनं जाईल का नाही मला विचारत पडला आहे. बापरे, एकदम डेंजर. पण गाडीचा खतरो का खिलाडी असल्यामुळे काय टेन्शन नाही आपल्याला. काय होतंय ना, आता मी असं नसते, आता मी असं कसं आहे, उसातनं गाडी घेऊन निघालोय ना, तर लोकांच्या अशी साईडला जिथं घर आहे नाही, माणसं काय करते ते मला बघते, ते नुसती बघत राहते त्या. त्यांच्या मनामध्ये हे प्रश्न चालतो की MH 45 rider सारखा दिसणारा माणूस कोण आहे? त्यांना माहीत नाही मीच आहे म्हणून. पण विश्वास बसत नाही माणसाला, बा इतक्या माणसाचा फॉलोअर, पण माणूस इतका साधा राहून कसा चालतोय? कारण की बघा बघा, इतका साधा माणूस राहून कसा चालतोय. मला समजायला एकच सांगायचं आहे फक्त आणि फक्त, तुम्हाला आज मी दिसतो का नाही, तर तुम्हाला म्हणलंय मगाशी मस्टँग GT येऊन हिंडणार नाही आपण एक दिवस असं लाईफमध्ये नाही. फक्त हे फक्त जिद्दी आणि चिकाटी फक्त स्वतःमध्ये असले ना, काही करू शकता. आणि ह्याला फक्त समजा कारणीभूत आहे फक्त यूट्यूब आणि यूट्यूब. बघा तुम्ही फक्त एक दिवस आपला काय तुझी गावामधनं पुढं आलेगाव म्हणून गाव लागतंय. हे आलेगाव गावामध्ये तिथं आरोग्य केंद्र म्हणून एक आहे, सांगतो मला. आणि या आलेगावचं जे मी तुम्हाला दाखवलं का नाही, त्यातमध्ये समजत मेन गोष्ट सांगतो मला काय आहे ती. ते जे आहे ना, ते मी भरलेलं 15 वर्षापूर्वी. त्याचं काम आहे ना, ते मी केलं होतं तेव्हा मला ट्रॅक्टर जमत होता, मी ट्रॅक्टरवर कामाला होतो आणि त्या मी रडत होतो त्यावेळेस. मला ट्रॅक्टर जमत होता चालवायला. शक्तिमान ट्रॅक्टर होता माझ्यापाशी 55 HPचा. ते मला ट्रॅक्टर जमत नव्हतं चालवायला, मी रडत होतो. मग ते मालक यायचं, रिवर्स लावून द्यायचं, ट्रॅक्टरवर रिवर्स न्यायला लागायचा फाउंडेशनमध्ये. तर खूप माझी जुनी स्टोरी आणि हे तर मी पहिल्यांदा कामाला होतो लाईफमध्ये. पहिल्यांदा जर कुठं कामाला असेल ना ट्रॅक्टरच्या ड्रायव्हिंगच्या क्षेत्रामध्ये, तर ह्या इथं आलो मी कामाला पहिल्यांदा आलेगावमध्ये. काय मोसं ट्रॅफिकच लागले गड्याला मोठं, काय भानगडे समजून नाही. इतके लांब की रांग मी अजून तर नाही बघितली कुठल्याच देवाला. हे बघा, पार्किंग लांब खाली गेली आहे. लईच गर्दी झाली आहे. माणसं गाड्या ढकलू ढकलू काढते त्या. बघू आता काय होते. चला आपण पण जाऊ दमाने दमाने. हे बघा बघा, रस्त्यावर गाड्या समजा. माणसानं कुठनं खालनं गाडी घातली. हे बघा, हे बघा, आहे का जाईल तर जागा नाही माणसाला. इतकी बेकार कंडिशन आहे आणि मला तोंड लपून थांबायला लागतं, नाही तर माणसं इथं गोळा होते माझ्यापाशी. इतका फेमस, हे फेमस होणं पण लय मोठं पाप आहे राव, काय पण म्हणा बरं का तुम्ही. नाही तोंड लपू लपू चालायला लागतंय मला तर अक्षरशः. हे बघा, हे बघा. माणसं कुठनं जागा नाही निघायला, समजे कोणतं पॅक आहे या. हे बघा, हे बघा. ओय चिमली गाडी, चिमली गाडी बघा, हे बघा मध्ये अवघड आहे लय. इतकी काय जमली का नाही. मी तर काय केलंय माहिती आहे का, मी तर इथं गाडी लावली या आणि निघालो इकडून आता मधनं मधनं चालत चालत निघू ठीक खाट्यावर घेऊन आता नाही लागत आपल्यापाशी, कारण की गाडी काय जात नाही. अयो चला जावं असं तर असं जावं, आता नाही इलाज आहे आपल्यापाशी आता. ही बघा बा, आख्या गाड्या समजा जमल्या त्या रस्त्यात समजा आहे का. <laughs> 7-8 किलो तरी आहे वजन ना 11 नारळाचं. ही बघा बघा, मराठी माणूस तो पै जोक नाही, खतरनाक गर्दी. ही बघा बघा, समधी गर्दीच आहे. <laughs> चला, त्यातून जाताना काही भाव भेटले ते मला आणि समधी फोटो काढते ते. तोंड दाखवून जायला लागते मला, नाहीतर माणसं लगेच गर्दी जमते माझ्यापाशी. त्यामुळे मी तोंड दाखवू दाखवू जातो. बघा भाऊ, कसं काय ओळखलं मला?
तुम्ही दिसला होता चाललाय म्हसोबाला, म्हणलं भाऊ आम्ही ओळखलं तुम्हाला.
लगेच ओळखते ती माझ्या भाषावरून, आवाजानं ओळखते माणसं मला जास्त करून. तर हे बघा, समधी गर्दीच आहे म्हसोबाला. तर चला आपण जाऊ आणि नारळाचा अभिषेक करून मग नंतर माघारी भाऊ जाऊ का? जातो.
ओके, धन्यवाद भाऊ.
ओके, भारी वाटलं भेटून.
ओके, धन्यवाद भाऊ.
चला जातो. तोंड तोंड बघून ओळखते ती माणसं, त्यामुळे मला झाकून जायला लागतंय. चला, हातात नारळ इथं लागलोय लाईनीमध्ये. लाईन लई खतरनाक मध्ये मोठी आहे बघा. आतमध्ये मंदिरात जायचंय, पण मी नेम्यातनं लागलो या साठी बघा म्हसोबाला आलो होतो. इथं इतकी गर्दी असते का नाही, हे लय म्हणजे समध्या आपल्या माणसाला ज्या समध्यांना पावतो, जर का कोणी काय बोललं ना समध्यांना पावतो. फक्त आपण बोलायचं आणि ते आपण करायचं. तर महाराष्ट्रामध्ये समध्यांना माहिती आहे. तर म्हणलं एक इथं येऊन एक व्हिडिओ काढा म्हणलं, ही रोईमध्ये आहे बघा म्हसोबा म्हणून. तर समध्यांना पावतो, लय बरं वाटलं. हर हर महादेव. जे म्हणते ना माझं हे पूर्ण होत नाही, मला ह्याला अडचण येते, मला त्याला अडचण येते, जर एकदा इथे येऊन आपण नारळ व्हायचे 11 नारळ तोरण बांधायचं आणि जी आपली इच्छा आहे ना ती इच्छा आपली पूर्ण होणार. आणि ह्याचा रिझल्ट लय खतरनाक आहे या. जर कोण लयच असेल ना तर तुम्ही बिनधास्त येऊ शकता. असेल इथं बघा का नजारा. मी गेल्या वर्षी आलतो ना तेव्हा लय पाणी होतं आणि आज लागलं पाणी कमी झालं बघा बघा. आणि माणसांची गर्दी एक इतक्या लांब माणसाची गर्दी का नाही तुम्हाला सांगायची गरज नाही. तर लाग मी एकदम साध्या लोकमध्ये आलो, नाहीतर काय होतं ना माझ्याकडनं लगेच गर्दी जमते, समधी माणसं ओळखते ती मला, त्यामुळं एकदम साध्या असं तोंड झाकून चालायला लागतंय मला. हो हा मीच आहे. असे लगेच माणसं ओळखते ती, त्यामुळं मला लय कसं काय ओळखलं? होय, पुण्यात आला काय? बरं बरं बरं. आता शनिवार निघालो माघारी. हा निघालो मग. हा माघारी तिकडे लडाखत. धन्यवाद. फोटो बिटो कसा द्या, फोटो एखादा फोटो घेऊन निघू फोटो नंतर. चालतंय, असू द्या. हाय, धन्यवाद.
बघतोय रील आम्ही.
चालतंय. बांधाऱ्याचं काम ना आपण गेल्या 2-3 वर्षामध्ये इकडे आपण बांधाऱ्याचं काम केलं. ते फुलला बांधारा दिसला का नाही, ते बांधारा आहे ते इंदापूरला जाणार रस्ता आहे ती. इथनं मधनं एक वाट आहे अशी. आता इकडे बरंच चेंज झालं नाही तर पहिले इकडे लय भारी होतं. खरलाक हे मधली वाट लय मोठी होती, आता बारीक झाली आहे. आणि तिकडे बांधारा आहे नाही, त्या बांधाऱ्यावर आम्ही पहिले काम केलं, जशी म्हणून समजा बांधारा साफ केला मी ती. आणि अजून इथं बऱ्याच कहाण्या आहेत त्या लय जुन्या जुन्या. असू द्या, चला निघू आता. मंदिरासमोर वडापाव खातो योगा इथं बघा, मंदिरासमोर वडापाव खातो. इतकं टेस्ट लागते का नाही, पहिलं लहानपणी येतो तवा खायचो बघा, लय भारी लागतं वडापाव. आता बघा दाखवतो तुम्हाला वडापाव कसं आहे ते, लय टेस्टी असते आता या, लय जास्त भारी लागतं. चला खातो मी. तर मी जसं बाहेर गेलो ना तसं बाहेर गेले गेले मला हे भाव भेटलं आणि म्हणलं चला तुम सत्कार घेऊ म्हणलं. आता बघू आता सत्कार करू म्हणते आता डायरेक्ट हो का इथं आतमध्ये डायरेक्ट बोलवून आणले बघा मला डायरेक्ट सत्कार करून मग इथं नंतर ना बाहेर निघू आपण. हे बघा.
म्हसोबामध्ये आलतो आणि आल्यानंतर ना दर्शन केलं. आपलं भाऊ भाऊ एक नाव सांगा, नामदेव सुरू. तर ह्यांना आपल्याला लय इथं मोठं सहकार्य केलंय. डायरेक्ट इथं आतमध्ये येऊन दर्शन केलं नाही तर आपण डायरेक्ट मान सन्मान एकदम मस्त मध्ये झाला. लय जास्त भारी वाटतं या म्हसोबाच्या नावानं चांगलं. जेव्हा मोबाईलने व्हिडिओ काढला होता त्यावेळेस तुम्ही बघितलं असेल की मी दर्शन करायला तर गेलो होतो, पण माझं दर्शन बाहेरून झालं. पण नंतर ना मी गेलो बाहेर, वडापाव एक खात बसलो. त्यानंतर एक जण आला आणि म्हणला चला तुम्हाला दर्शन करून आणतो. तर या बस संग मी बरोबर गेलो. त्यांना काय बोलू नाही, त्यांना हात धरायला मला घेऊन गेलं. आणि डायरेक्ट म्हसोबापाशी जिथं हाय म्हसोबा जिथं असतोय तिथं डायरेक्ट मला आतमध्ये नेलं आणि तिथं मी पाया बिया पडलो, सत्कार केला. म्हणजे एक असतं की मनापासून जर तुम्ही कुठली गोष्ट केली ना तर तुम्हाला ती मिळणारच. तर माझं नशीब लय मोठं, आज आमोशी दिवशी मी आतमध्ये जाऊन दर्शन केलं, हे माझं खरंच लय मोठं नशीब आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये ह्या तुमचा भाऊ लय मोठा माणूस असणार आहे. हे बघा तुम्ही, फक्त सांगू देतो तुम्हाला. चला जाऊ घराकडे आता. हे कारखान्या सदरी आलो होतं, कारखाना या एकटाच व्हिडिओ काढतो कुठे पण. सजला का मी आलोय घरी एकदम मस्त मध्ये. आणि आता घरी येऊन मस्त मध्ये आता मला व्हिडिओ आता एडिटिंग करायचा आहे, त्याशिवाय मला दुसरं काही काम नाही. उद्या समजी तयारी करायची मला जायची. हां, पण त्याआधी मेन काम माझं काय म्हणतो, मंजिलला मी दही ठेवलेलं खायला, मी खात होतो, माझ्या मागं लागली, मग तिला दिलं माझ्या ताटातलं खायला. ही पट्टी तुटली हो का, ही पट्टी तुटली तर ते ह्याला टाचा मारून घ्यायला, त्याला टाचणे मारून काय नाही काहीतरी जुगाड करायला लागेल. नवीन हेल्मेट घ्यायचं नाही मला, हेच हेल्मेट वापरायचं आहे माझं जुना. हजार वेळा सांगितलं बरं तुला मी चहा पित जाऊ नको जास्त. किती वेळा सांगितलं चहा पित जाऊ नको, चहा चांगला नसतो शरीरासाठी.
पण मला चॅपी वाटतो काम केल्यावर.
पण इतका चहा सकाळ दोन दोन तीन तीन पातल्या बादल्या बरोबर चहा पिती या.
बादल्या भरून काय मसरा जेवला नाही.
मग ते पातेले बरोबर चहा पिती या.
शेप पातल्या भरून खरं वाटलं का?
मग आता इतका चहा काय प्यायची गरज आहे का? सकाळीला 2-3 वाट्या, दुपारच्याला 2-3 वाट्या, ह्यानं बुद्धी बंद पडती बघ.
भाकर खा मला जात नाही, मग आळू जातो जरा.
अगं पण ती बिया करायचं समजा चहा हानिकारक आहे तुला माहिती आहे का? तो आयो बिया कर रे लई. मांजर कशी करते, हे कशी करते, काय होतं तुला, काय होतं तुला ते.
टक माझा टक माझा.
तर आता मी लाग निघालोय टेंभुर्णीला, टेंभुर्णीला ह्याच्यामुळे निघालोय. मला त्या मांजराला बास्केट बघायचं आहे, मांजर नाही विचार चाललाय माझा. तर मला संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये समजून कमेंट करून सांगा मांजर घेऊन गेलं पाहिजे का नाही. तर मी ह्याला बास्केट निघालेलो आहे आता सध्याला, बास्केट आणायला तर निघालेलो आहे आता सध्याला. तर आता आयुष्य असं झालं का नाही, जसं मांजर होतं ना ती मांजर घेऊन गेली हो का आता इतक्यात. ह्या इथं होतं मांजर. आज जेव्हा मी व्हिडिओ टाकला इंस्टाग्रामला की बाबा ही मांजर मी नेणार नाही, तर इथनं घराच्या पाठीमागं जाताना त्यांना मांजर उचलून नेलं. तर गोष्टी ह्या वाटत वाटत नाही मला, ह्या गोष्टीचं वाईट वाटत नाही मला की ती मांजर घेऊन गेली. त्या मांजराला माझी तर मी खायला काय काय टाकलं हे फक्त माझी मला माहिती आहे. त्याला मी पावशेर पावशेर दूध ठेवायचो, वाटी वाटी भरून दूध ठेवायचो मांजराला खायला. ते आमच्या इकडे कोणी ठेवत नसला नाही ती विषय असा या. तर ते मांजर घेऊन गेली, माझं असं इतकं मन दुखतंय का नाही की ती मांजराचं एक वेगळीच अटॅचमेंट झाली होती, मांजराच घेऊन गेली राव.